राजकारणात संधी ही प्रत्येकालाच मिळत असते, फक्त मिळालेल्या संधीचा उपयोग कोण कसा करतो त्यावर त्याचे राजकीय भवितव्य हे मतदार ठरवतात. काही जण संधी मिळण्याची किंवा येण्याची वाटच बघत नाहीत, त्यांच्याकडे तेवढे पेशन्स नसतात, मग ते संधी आपल्यासाठी निर्माण करण्यासाठी तोडफोड करतात आणि फॅब्रिकेटेड संधी निर्माण करतात. अलीकडच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात अशी एक संधी निर्माण केली ती अजितदादांनी. दादांनी बंड केलं, बंड करून पुन्हा निवडणूक लढवली आणि ती जिंकलीही. पण याच अजितदादांवर शरद पवार यांनी जहरी टीका करत संधीसाधूची उपमा दिली आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा एकीकडे सुरू असताना, तशा मीडियामध्ये बातम्या येत असताना शरद पवारांचं आलेलं हे वक्तव्य अनेक अर्थांनी चर्चिलं जात आहे. पण काकांसाठी पुतण्या संधीसाधू झाला, खरंच असं आहे की शरद पवारांना विलिनीकरणाची चर्चा तूर्त तरी बंद करायची आहे? यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. राजकारण हे नेहमी हेलकावे खात असतं, कधी डाव्या बाजूला झुकतं तर कधी उजव्या बाजूला झुकतं, कधी पुढे तर कधी मागे. राजकारण स्थिर आहे असं फार कमी वेळा बघायला मिळतं. महाराष्ट्रात तर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. हळूहळू वाऱ्यांचा जोर वाढणार आहे, तसं राजकारणालाही जोरदार हेलकावे बसणार आहेत. राजकारणाच्या वाऱ्याची दिशा जे अगोदर हेरतात त्यांना पुढे वारे कसे वाहणार आहेत याचे चित्र दिसू लागल्याचे त्यांच्या विधानांवरूनच दिसायला लागले आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शरद पवार बोलताना म्हणाले की कोणाशीही निवडणुकीत युती करा, पण जे गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांच्यासोबतच शाहू फुले आंबेडकर यांचे विचार मांडणाऱ्यांशीच. भाजपसोबत जाणे हा काँग्रेसचा विचार नाही. संधी साधूपणाच्या राजकारणाला आपल्याला प्रोत्साहन द्यायचे नाही, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यामुळे भाजप सोडून कोणाशीही युती करा असे पवार यांनी स्थानिक नेत्यांना सांगितले. पण खरे टार्गेट अजितदादा होते का, हाही प्रश्न आहे. कारण अगदी परवा परवापर्यंत विलीनीकरणाचे संकेत देणारे शरद पवार थेट अजितदादांवरती शरसंधान साधतात आणि ही शरद पवारांच्या राजकारणाची स्टाईल आहे. या विधानामागे केवळ भावनांचा उद्रेक नव्हता, तर आगामी निवडणुकांसाठी जनतेसमोर स्पष्टपणे आपली भूमिका मांडण्याचा हेतूही होता. पण कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे मोलाचे मार्गदर्शन करताना शरद पवार हे त्यांचा इतिहास विसरले की काय असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. 1978 साली महाराष्ट्राची सत्ता मतदारांनी काँग्रेसला दिली होती. काँग्रेसचे बहुमतासाठी आवश्यक ते आमदारांचे संख्याबळही दिले होते. पण काँग्रेसने सत्ता स्थापन करण्यापूर्वीच शरद पवार यांनी काँग्रेसचेच आमदार फोडले, थेट जनता पक्षासोबत हातमिळवणी केली. या जनता पक्षात त्यावेळच्या जनसंघाचेही आमदार होते. शरद पवार यांनी जनसंघाच्या आमदारांचा आणि समाजवादी पक्षाच्या विचारधारेच्या आमदारांचा पाठिंबा घेऊन ते मुख्यमंत्री होऊन प्रकाश झोतात आले.
आता शरद पवार यांनी 1978 साली केलेला संधी साधूपणा नव्हता का? का ती एक सर्वांना धक्का देणारी राजकारणाची एक खेळी होती, चाणक्यपणा होता, धूर्तपणा होता? त्यानंतर शरद पवार यांनी त्यांचा हाच डाव 2019 साली शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांना शिकवला. Devendra Fadnavis हे युतीचे आगामी मुख्यमंत्री आहेत हे नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी निवडणूक प्रचारात सांगितले. त्यावेळी उद्धव ठाकरे हे त्याच व्यासपीठावरती उपस्थित होते. नंतर काय राजकारण झालं आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री कसे झाले हे एव्हाना सर्वांना पाठ झाले आहे. शरद पवार हे मुख्यमंत्रीपद गेल्यावर पुन्हा एकदा राजीव गांधी यांच्या उपस्थितीत काँग्रेसवासी झाले. त्यानंतर सोनिया गांधी यांच्या विदेशीच्या मुद्द्याला विरोध करत ते पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडले. राष्ट्रवादी नावाची आपली स्वतंत्र चूल मांडली. निवडणूक झाल्यावर पुन्हा काँग्रेस सोबत सत्तेत जाऊन बसले. हे सर्व संधी साधूपणाचे प्रकार नव्हतेच का? शरद पवारांची राजकीय कारकीर्द ही 6 दशकांची आहे. त्यात 4 वेळा मुख्यमंत्रीपदाचा मान त्यांना मिळाला. त्यात एकूण 6 वर्ष 221 दिवस फक्त शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री राहिले आहेत. 1978 साली वसंतदादा पाटील यांचं सरकार शरद पवारांनी रात्रीतून पाडलं. 1988 साली याच वसंतदादांनी मुख्यमंत्रीपदासाठी निवडलं हे पवार अभिमानाने नेहमी सांगतात. आपल्या पुतण्याला मुख्यमंत्री करायची संधी 2004 साली आली होती. काँग्रेसपेक्षा जास्त जागा राष्ट्रवादीला मिळाल्या होत्या. ठरलेल्या फॉर्म्युलानुसार राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होणार होता. शरद पवार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद काँग्रेसला देऊन टाकले. राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री करण्याची आलेली संधी सोडणे हा संधी साधूपणा नव्हता का? कारण त्यावेळी सुप्रिया राजकारणात सक्रिय नसल्याने ओघानेच अजितदादांना मुख्यमंत्री करावे लागले असते. ते टाळण्यासाठी शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदाच्या मोबदल्यात 2 जास्तीची मंत्रिपद व केंद्रात 1 मंत्रिपद अशी तडजोड केल्याचं राजकीय वर्तुळात बोललं गेलं. शरद पवार हे MahaVikasAghadi करतानाही मुख्यमंत्रीपद पहिल्या 2.5 वर्षासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला घेऊ शकले असते, पण त्यावेळीही पवारांनी कर्णाची उदारता दाखवत शिवसेनेच्या अनुभव नसलेल्या उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवत मुख्यमंत्रीपदी बसवले, पण अजितदादांना मुख्यमंत्री होऊ दिले नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री करण्याची आलेली संधी दोनदा दुसऱ्याला देणे हा शरद पवारांचा उदारपणा होता, कारण त्यांना हवी तशी संधी त्यांनी तोपर्यंत निर्माण केलेली नव्हती. त्यामुळे ते संधी साधण्यासाठी वातावरण तयार करत होते, पण त्यांना ती संधीच मिळाली नाही. त्यामुळे आता त्यांच्यावर दुसऱ्यांना संधी साधू म्हणण्याची वेळ आली आहे. शरद पवारांच्या बाबतीत सांगायचे तर ते जे बोलतात त्याच्या विरुद्ध कृती करतात, हा त्यांचा इतिहास आहे. हे देखील महाराष्ट्र चांगलंच जाणतं. ज्यांच्या राजकारणाचा पायाच संधी खेचून आणत रचला गेला आहे ते आज अजितदादा सत्तेसाठी भाजप सोबत गेले याला संधी साधूपणा म्हणतात. हे हास्यास्पद नाहीये का? पवार विरुद्ध पवार ही केवळ एका घराची कथा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक महत्वाचा वळणबिंदू आहे. ही लढाई केवळ निवडणुकांची नाही, हा संघर्ष आहे मूल्य आणि विचारांसह आणि सत्तेसाठी होणाऱ्या धडपडीचा. तुमच्या मते शरद पवारांनी अजितदादांना संधी साधू म्हणणं योग्य आहे का?
खरे संधी साधू कोण आणि संधी साधूपणा हा राजकारणाचा स्वाभाविक भाग आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि महाराष्ट्राच्या राजकारणावरील विविध विषयांवरील विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी विश्लेषण Vibes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.